Hello, good morning. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण छान आहे. आज आपण एक महत्त्वाचा आणि प्रत्येकाला एक ना एक दिवस फेस करावा लागतो तसले प्रॉब्लेमबद्दल बोलूया किंवा सर्कमस्टेन्सेस, प्रॉब्लेम म्हणायला नको. आपण आपण प्रत्येकजण आपलं वय होणार आणि कित्येक वेळेला आपण बघितले हे उतारवयात हे सिनियर सिटीजन्स खूप असे दुःखी दिसले जातात. ते आपण आनंदी राहण्यासाठी काय करावं ह्याच्याबद्दल मी काही पॉइंट्स तयार केलेत आणि जे काही मी पण माझे रोजचे जीवनात फॉलो करतीये आणि ते सगळेमुळे का कोणाला ठाऊक मी आजही आनंदी राहू शकते. म्हणून मला वाटलं हे सगळं मी तुमच्याशी शेअर करावं, म्हणजे तुम्हालाही हेतनं काहीतरी फायदा होईल. First thing is, don't think you are old. आपलं वय झाले, आपण म्हातारे झालो, आपल्याला हे होत नाही, ते होत नाही, हे विसरून जावा. जे कोणी तुमचे आदर्श व्यक्ती आहेत त्यांचे बदल मनात कायम ठेवा. फॉर एक्झाम्पल आशा भोसले ह्या वयालाही आजही कशा आहेत बघा. अमिताभ बच्चन, असे जे तुमचे आवडीचे व्यक्ती व्यक्ती तुमच्या नात्यातली पण काही लोक असतील, ह्या लोकांकडे बघा आणि त्यांना रोल मॉडेल म्हणून घ्या. म्हणजे हो, ते बघा कसं आहे. हां, हे आपण त्यांच्याकडनं इन्स्पिरेशन घ्यायचं. आणि एक म्हणजे आपल्याला हवं तसं ठेवा. तुम्हाला केस काळे करायला आवडतात, केस काळे करा. तुमचे दातात बितात काही प्रॉब्लेम असलं तर करून घ्या. जे काही आपल्याला हवं तर आणि आपल्याला हवं तसं व्यवस्थित राहावा. म्हणजे pay attention on your looks. नाही ते मी म्हातारा झालंय आता काय मला नाही आहे. व्यवस्थित राहायचं. आपण आपल्या यंग एजमध्ये कसं राहत होतो, स्वतःवर कसं प्रेम करत होतो, असं स्वतःवर प्रेम करा, व्यवस्थित राहत जावा. आणि change with the changing time.
नाही ते काही लोक सारखं म्हणत असतात, आमच्या वेळी का नाही असं होतं, आत्ताचे यंगस्टर्स असं वागतात, आमच्या वेळी असं नव्हतं. नाही, तुमचा वेळ संपलेला आहे. हां, म्हणजे आपला वेळ तो संपलेला आहे हे समजा आणि ओके, आत्ताच जगात असं घडलेलं आहे, ठीक आहे, असं आपण हे काळानुसार आपण पण बदल करूया. नाही ते सारखं आपलं एकच रडगाणं, आपल्या वेळी असं होतं, आपल्या वेळी. अहो, तुमचा वेळ कधीच निघून गेलेला आहे, आज तो वेळ परत येणार नाही आपल्याला. So forget it, it is gone forever. आणि आज जे काही आहे ते टाईम बरोबर एडजस्ट करायला शिका. आणि आपलं काही दुःख असलं तरी तर सारखं कोणाशी सांगत बसू नका. सारखं तुम्ही ते तुमचे दुःखाबद्दल बोलत असलात की काय होते माहिती आहे का, ऐकणारे ऐकतात, त्यांना त्यांचे गॉसिपसाठी एक नवीन पॉइंट मिळाला आणि चार लोकांकडे ते जाऊन सांगतात, अमुक का नाही असं असं, त्यांचे घरात असं असं. काही सासवांना बघितले मी, कायम आपल्या सुनेबद्दल काहीतरी काहीतरी बोलत असतात. अगदी अनोळखी माणूस भेटला तरी त्याच्याशी सुद्धा आपल्या सुनेला नावं ठेवत बसतात. असं करू नका ना, काही असेल पण हे सारखं तुमचं दुःख दुसरेबरोबर शेअर करत बसलात का नाही, तिथनं काही तुमचा फायदा होणार नाही. उलट बाकीची लोकं म्हणतील, हा हा माणूस का नाही किंवा ही व्यक्ती का नाही, सारखं एकच रडगाणं आहे, आली बघा आता तस सांगतीये, असं होते. त्यामुळे कधी असलं काही बोलत बसू नका. आणि महत्त्वाचा पॉइंट पुढचा, स्वतःवर बिनधास्तपणे खर्च करायला शिका. का म्हणजे बरेच वेळेला इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, people live in misery but die rich. अगदी गरिबागत जगताना गरिबीत जगतात, पण मरताना एकदम श्रीमंत. ते मेल्यावर त्यांचं बँकेचे एफ डी, त्यांचं सगळं बघितलं का नाही, भरपूर ते पैसा गोळा करून ठेवलेला असतो, but they live in misery.
आता हे बघा, तुम्हाला काही जास्त जबाबदाऱ्या नाहीत. जेव्हा तुम्हाला जबाबदाऱ्या होत्या तेव्हा ठीक आहे, तुम्ही काटकसर केला असाल, जरा खर्चावर नियंत्रण ठेवला असाल. आता तुमची मुलं बाळं सगळं त्यांचं ते करतात, त्यामुळे तुम्हाला कोणावरही खर्च करायची वेळ नाहीये. त्यामुळे तुमचा पैसा तुमच्यावर खर्च करायला शिका. जे काही तुम्हाला घ्यावं वाटते तर घ्या, जे काही तुमच्या इच्छा असतात किंवा काही नवीन शिकायचं असलं तरी त्याच्यासाठी सुद्धा तयार राहावा. नवीन शिका, हो एवढी फी आहे बघू नका ना. आता काय आपल्याला आपला पैसा आता आपल्यासाठीच असतो, त्यामुळे स्वतःवर खर्च करायला शिका. आता आपल्याला काही जबाबदाऱ्या नाही आहेत. आणि next, learn to forgive and forget. दुसऱ्यांना काही केलं असलं तरी त्यालाही क्षमा करा आणि विसरून जावा. दुसऱ्याला नव्हे, स्वतःकडनं सुद्धा काही चुका घडल्या असल्या तरी त्याला पण माफ करायला शिका. त्यामुळे forgive others and forgive yourself and forget about this. नाही ते काय होते, सारखा तो कचरा डोक्यात ठेवून घेतला की नवीन काही तुम्हाला लक्षात ठेवायला तिथे जागाच नसते. कितीतरी लोकांनी मी बघितले, चष्मा कुठे ठेवले लक्षात नाही आणि आपण जेवलोय का नाही हे सुद्धा त्यांचे लक्षात नसते कित्येक वेळेला. हे का घडते? आपले डोक्यात भरपूर कचरा भरलेला आहे, नको तर सगळं पूर्वीचं आपण लक्षात ठेवलेलं आहे. त्यामुळे तर सगळं काढून टाका, डिलीट करा, म्हणजे नवीन गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायला जागा होईल. त्यामुळे तुमचे मनात जे कचरा भरलेला आहे तो कंप्लीट कचरा डिलीट करून टाका, बाहेर फेकून टाका. म्हणजे नवीन गोष्टी आपले लक्षात राहतात, आपलं मेमरी पॉवर पण चांगलं होते. आपल्याला काही आपलं चष्मा कुठे ठेवले हे विसरत नाहीये, किंवा आपण जेवलोय का नाही. काही लोकांना मी बघितलंय, आपण जेवलोय का नाही हे सुद्धा त्यांचे लक्षात राहत नाही. त्यामुळे असं करू नका. पुढचं डिटॅच्ड अटॅचमेंट, म्हणजे अटॅचमेंट ठेवायचं तरी डिटॅच्ड राहायचं.
आपल्याला माहीत आहे, आपण ममता करतो आपले मुलांवर, नातवंडांवर. हां, ममता असू द्या, पण कशाचाही मोह नको ठेवायला. कशाचाही मोह नाही आहे ठेवायचा. ममता असू देत, प्रेम असू देत, हां, अटॅचमेंट असू देत, तरी त्यातनं डिटॅचमेंट पण असायला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी आपण रोजचे हे वापरल्या का नाही, आपण आपले उतार वयात सुद्धा खूप आनंदी राहतो. आणि स्वतःला आपण बिझी ठेवायचं, काहीतरी नवीन शिकायचं. ओके, यंग एजमध्ये मला संगीत शिकता आलं नाही, मला आवड होती, मग आता शिका ना. आणि कुठलीही गोष्ट यंग वयात तेव्हा काही अडचणी होत्या, मला करता आलं नाही, आत्ता करूया ना. त्यामुळे असं स्वतःला बिझी ठेवायचं, ते आपण उतारवयातही खूप आनंदी राहू शकतो. अच्छा, have a good day.